Pushpa 2 हा जो मूवी आहे, या मूवीमध्ये ऑब्व्हियसली श्रेयस तळपदे सरांनी पुष्पराजला म्हणजेच अल्लू अर्जुनला आवाज दिलाय, ती आपल्यासाठी गर्वाची गोष्ट आहेच. पण या व्हिडिओमध्ये मी श्रेयस तळपदे सोडूनही एक असा एक आर्टिस्ट आहे, असा एक व्हॉइस आर्टिस्ट आहे, असा एक कलाकार आहे की तो आपल्या मराठी इंडस्ट्रीमधून बिलॉंग करतो आणि त्या मराठी कलाकारामुळे पुष्पा 2 खरं तर गाजलाय असं आम्हाला वाटतं. पुष्पा 1, पुष्पा 2 या दोन पिक्चरमध्ये आपण जर एक व्यवस्थितरित्या जर पूर्णपणे पिक्चरवर अनालिसिस केलं तर त्याच्यामध्ये ऑब्व्हियसली जे मेन कॅरेक्टर आहे म्हणजे अल्लू अर्जुन पुष्पराज, त्याचा तर आवाज श्रेयस तळपदेनं दिलाय हे तो आहे तर आपल्याला माहितीच होतं <clears throat> आणि ही तर आपल्यासाठी एक म्हणजे गर्वाची गोष्ट आहेच मी मगाशी बोलल्याप्रमाणे. पण या दोन पिक्चरमध्ये एक जो विलन आहे, विलन मंगल सीनू, जो की त्याची बायको ती पूर्ण ब्लेडपान ठेवत असते किंवा त्याचा तो मेहुणा ब्लेडपान सगळ्यांना मारत फिरत असतो, माहिती आहे का, आठवतं का? मंगल सीनू जो मेन विलन आहे,
ए नागेश, मैंने तो एमएलए को बोल दिया कि इसको मार डाला, अब अपनी जबान से पलट तो नहीं सकता.
तो मेन विलन मंगल सीनू, त्याचा आवाज कोण दिला तुम्हाला माहिती आहे का? कधी म्हणजे तुम्ही कधी सर्च पण करायला गेला नसाल, पण मी सांगतो उदय सबनीस. हो, चेहरा बघितल्यावर तुम्हाला भरपूर आठवलं असेल की यांना बघता बघता आपलं लहानपण गेलंय, किती वेळा तरी आपण यांना बघितलोय. मग ते मराठी नाटक असेल, मराठी पिक्चर्स असतील, मराठी कुठल्या शोज असतील किंवा सिरियल्स असतील, सगळ्यांमध्ये आपण यांना बघितलंय. पण आपल्याला हे नाही माहीत की हे जे आपले उदय सबनीस सर आहेत हे एक प्रॉपर डबिंग आर्टिस्ट आहेत, प्रॉपर मराठी आवाज म्हणजे आवाजातल्या दुनियातील एक चांगले कलाकार आहेत. आणि पुष्पा 2 मधील मंगल सीनू हा जो मेन विलन आहे, त्याचे कॅरेक्टर आहे, ह्या कॅरेक्टरला आवाज देखील उदय सबनीस सरांनीच दिलाय. त्यामुळे मराठी असण्याचा गर्व हा बाळगलाच पाहिजे ऑब्व्हियसली. आणि हे आपल्या मराठी कलाकारांच्या कलेमुळेच वेगवेगळ्या क्षेत्रातील मोठे मोठे पिक्चर, मोठे मोठे प्रोजेक्ट हे अजून मोठे होतात. उदय सबनीस सरांच्या बद्दल सांगायला गेलं तर मी आता तुम्हाला लिस्टच सांगतो की त्यांनी कशा कशामध्ये आपला आवाज दिलाय ते आपण सगळ्यांनी, मी गॅरंटी देतो की आपण सगळ्यांनी ते सगळे शोज, ते सगळे सिरियल्स, ते सगळे पिक्चर आपण सगळ्यांनी बघितलेत, पण आपल्याला माहित नव्हतं की हा आवाज देखील उदय सबनीस सरांनी दिलाय. तर आपण लिस्ट पटकन तुम्हाला सांगतो. मित्रांनो, जेव्हा आपण लहान होतो, आता ऑब्व्हियसली आपल्यामध्ये एक असा एक पार्ट होता आपल्या लाईफमधला की तिथं आपल्याला असं भूत बनाटी किंवा असं मस्तपैकी जादूटोणा बघायला आवडायचं. त्यावेळी हॅरी पॉटर नावाची एक उत्तम सिरीज होती जी की अख्खं आपण आपलं लहानपण म्हटलं तरी वावगं ठरणार नाही की आपल्या अख्ख्या लहानपणामध्ये हॅरी पॉटर नावाची सिरीज भरपूर आपण बघितले. त्याच्यामध्ये भरपूर पार्ट्स आले, 4, 5, 6, 7 कित्येक पार्ट्स आले, मला नाही आठवत आता. पण तुम्हाला हे माहिती आहे का की त्या अख्ख्या हॅरी पॉटरच्या अख्ख्या सगळ्या सीझनमध्ये 5, मी 1-2 म्हणत नाही आहे, 5 कलाकारांना नाव हे उदय सबनीस सरांनी दिले. कलाकारांचं राहू दे, हॅरी पॉटर मधली जी फेमस अशी जी हॅट आहे ती बोलकी हॅट असते माहिती आहे का, ती हॅट बोलत असते सगळ्यांच्या बरोबर, स्टोरी सांगत असते, स्टोरिंग हॅट म्हणतात तिला. त्या स्टोरिंग हॅटचा देखील आवाज हे उदय सबनीस सरांनीच दिलाय.
मुश्किल है,
बहुत मुश्किल है, काफी हिम्मत
है।
त्या 5 हॅरी पॉटर मधले 5 जे कॅरेक्टर आहेत ते कॅरेक्टर म्हटलं तर अंकल डर्सरी असेल, अरागॉड असेल, स्टोरिंग हॅट असेल, वोल्ट मार्ट असेल, कॅमरेस असेल, अशा 5 वेगवेगळ्या त्या हॅरी पॉटरच्या सगळ्या सीझन मधल्या वेगवेगळ्या 5 कॅरेक्टरला आवाज हे उदय सबनीस सरांनी दिलाय. त्यानंतर आपल्याला तर माहितीच आहे की लायन किंग, जे सिंहावरती आपली एक मस्त अशी एक एकदम भारी अशी एक स्टोरी होती लायन किंग, त्याच्यावरती हमखास एक पिक्चर पण आलाय. पण जी ॲनिमेटेड सिरीज होती, जेव्हा आपण लहान होतो तेव्हा कार्टूनमध्ये लायन किंग जे यायचं त्यातला आयकॉनिक सीन जो आहे तो लहान सिंहाला असं वरती धरून, आठवला का तो सीन? ते लायन किंग जे ॲनिमेटेड सिरीज होती त्यातील पुंबा हे जे कॅरेक्टर होतं, पुंबा, ह्या पुंबा कॅरेक्टरला देखील उदय सबनीस सरांनी आवाज दिला होता. त्याचबरोबर आपलं लहानपण जंगल बुक शिवाय पूर्ण होईल असं होऊच शकत नाही. आणि जंगल बुक ही देखील जी ॲनिमेटेड फर्स्ट सिरीज होती, पहिली सिरीज, त्याच्यामध्ये बगीरा नावाचं जे काळा चित्ता I think तो बगीरा आठवतोय का, तो बगीरा जो होता त्याचा देखील आवाज उदय सबनीस सरांनीच दिला होता. त्याच नंतर जेव्हा आपण थोडेसे मोठे झालो त्यावेळी आपल्याला कुंफू पांडा आठवतोय का, कुंफू पांडा नावाची एक सिरीज होती, ती सिरीज देखील आपण खूप बघितली असेल लोकांनी. त्याच्यामध्ये तो जो मेन विलन होता, जो काय नावाचा विलन होता, काय काय म्हणजे काय असं नाही, विलन काय जो होता तो काय नावाचा विलन जो होता त्याचं देखील कुंफू पांडामधील विलन काय त्याचा आवाज देखील आपल्या उदय सबनीस सरांनीच दिला होता. त्यानंतर थोड्या वर्षानंतर भरपूर लोकांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आला आणि भरपूर लोकांनी अँग्री बर्ड नावाची गेम खेळली असेल. अँग्री बर्ड नावावरती म्हणजे गेम जर आहेच, पण त्याबरोबर त्याच्यावरती एक सिरीज पण आली होती, एक पिक्चर पण आला होता. त्याच्यामध्ये लिओनार्ड नावाचे एक कॅरेक्टर होतं अँग्री बर्डमध्ये, त्यामध्ये लिओनार्डचा आवाज देखील उदय सबनीस सरांनी दिला होता. आणि वन अँड ओनली जे सगळ्यांना आवडतं, मला देखील आतापर्यंत आवडत आलंय, पायरेट्स ऑफ कॅरेबियन, जे आपण अगदी लेजंडरी जो ऍक्टर आहे आपला, त्याचं सगळं म्हणजे लहानपणापासून आपण ते समुद्रातल्या स्टोऱ्या, त्यानं कसं ते कॉमेडी, त्याची ऍक्टिंग, त्याचं ते सरकॅझम हे बघत बघत आपण मोठे झालो. ते पायरेट्स ऑफ कॅरेबियन मधला जॅक स्पॅरो तुम्हाला आठवलं असेल, त्याचा आवाज नाही पण जॅक स्पॅरोचा एकदम जिवलग मित्र कायमस्वरूपी एकदम सायेसारखा त्याच्याबरोबर असतो तो मिस्टर गिक्स. मिस्टर गिक्सचा देखील संपूर्ण पायरेट्स ऑफ कॅरेबियनच्या सिरीजमध्ये आवाज हा आपल्या उदय सबनीस सरांनीच दिलाय. उदय सबनीस सरांच्या बद्दल जर खरोखर म्हणजे सांगायचं झालं तर सर हे ग्रॅज्युएट आहेत, त्यावेळीचे ग्रॅज्युएट आहेत. ग्रॅज्युएट झाल्यानंतर त्यांनी भरपूर असे कामं केलेत. आधी ते स्वतः CA करत होते, लॉ करत होते, त्यानंतर त्यांनी नोकरी देखील केली. पण नोकरी, CA, law अशा वेगवेगळ्या क्षेत्रातनं बाहेर पडल्यानंतर त्यांना एका मित्राने नाटकामध्ये घेऊन जायची तयारी केली. आणि जेव्हा ते नाटकामध्ये गेले, जेव्हा त्यांनी एकांकिका केली, त्यावेळीच त्यांनी स्वतःची नोकरी सोडली आणि आपल्याला पूर्णपणे या इंडस्ट्रीमध्ये स्वतःला झोकून दिलं. त्यांनी भरपूर नाटकं केली, भरपूर एकांकिका केल्या. त्याच टाइम पिरियडमध्ये जे मेन कला सरगम ठाणे ही जी संस्था होती त्याच्यामध्ये ते काम करायचे, नाटक वगैरे करायचे, एकांकिका करायचे. त्याचे जे मेन होते संस्थेच्या अध्यक्षा, त्यांची बायको नैना जोशी नावाच्या एक लेडीज होत्या, त्यांनी उदय सबनीस सरांना सांगितलं की अरे तुझा आवाज खरंच चांगला आहे आणि तू नाटकाबरोबर ऍक्टिंग बरोबर तू तुझ्या आवाजावर देखील भरपूर मोठा होऊ शकतोस. आणि त्या ज्या नैना जोशी होत्या त्यांच्या सांगण्यावरून ते आवाजाच्या क्षेत्रात पहिलं पाऊल त्यांनी टाकलं. आणि जेव्हा त्यांनी ऑडिशन दिलं तेव्हा पहिल्यांदाच आकाशवाणी हे जे त्यावेळी लेजंडरी एक हे होतं, आकाशवाणी नावाचं आपल्याकडे सगळे रेडिओवरती वगैरे यायचं, रेडिओ स्टेशन यायचं, त्या आकाशवाणीमध्ये पहिल्यांदाच उदय सबनीस सरांचा इंटरव्ह्यू झाला आणि ते सिलेक्शन झालं. आणि त्यानंतर ते आत्तापर्यंत उदय सबनीस सरांची स्टोरी ही अशीच चालू आहे. आणि मी ईश्वरचरणी हीच प्रार्थना करेन की सरांची स्टोरी अजूनही देखील अजून खूप म्हणजे खूप जास्त चालत राहावी. विचार करा ना, अगदी लहानपणाच्या त्या अँग्री बर्ड असेल, लायन किंग असेल, जंगल बुक असेल, तिथनं ते पुष्पा 2चा मेन विलन, म्हणजे हर एक एज मधल्या हर एक वयातल्या सगळ्या लोकांच्या साठी उदय सबनीस सर हे आतापर्यंत काम करत आले. आणि मी ईश्वरचरणी हीच प्रार्थना करेन की सर अजून देखील असंच काम करत राहावं. बाकी भरपूर दिवस झाले व्हिडिओ टाकलो नव्हतो, मी लाईव्ह स्ट्रीम पण करायची बंद केली because आपल्याकडे काय टॉपिकच नव्हता. पण मी आधीमध्ये लाईव्ह स्ट्रीम करत असतो, पण जास्त लोकांच्या पण नोटिफिकेशन जातच नाही, त्यामुळे भरपूर लोकांना कळतच नाही की बाबा kolhapuri bhau आपला लाईव्ह येऊन गेलाय. त्यामुळे कधी कधी होतं, पण मी नॉर्मल व्हिडिओ तुमच्यापर्यंत टाकत राहील. जसं लाईव्हवरती चॅट वगैरे आपण करायचो तसंच या व्हिडिओच्या खाली देखील कमेंट बिनधास्त करा. मी हाय, मी बघणार, मी वाचणार आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मेन्शन देखील करणार. त्यामुळं नवीन असाल 100% चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका आणि लाईक तर तुम्ही करणारच 100%, त्याचा काही विषयच नाही. पण हा, कमेंटमध्ये स्वतःच्या भावना टाकायला विसरू नका. बाकी आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद.